Warud तालुक्यातील एकलवीर येथील शेतकरी भगवान ढोके यांच्या संत्रा झाडांवर वन्य प्राण्यांनी मोठा हल्ला केला आहे. नव्वद ते शंभर झाडांच्या साली कुरतडल्यामुळे झाडांचे गंभीर नुकसान झाले आहे. वन्य प्राण्यांचा वाढता त्रास ही आता शेतकऱ्यांसमोरची आणखी एक मोठी अडचण ठरत आहे. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत एकल विहार येथील शेतकरी भगवान मुकिंदरावजी ढोटे आपल्यासोबत आहेत. त्यांचं शेत नुकसान झालं आहे. नेमकं काय नुकसान झालं तुमचं सर?
माझं नाव भगवान मुकिंदराव ढोके आहे. मी मौजा यक्कलवीरचा रहिवासी आणि मौ यक्कलवीर मौजामध्ये माझं शेत आहे. माझ्या शेतात संत्र्याच्या झाडाचं नुकसान झालेलं आहे. इथे एकशे साठ झाडं आहे. एकशे साठ झाडातून वीस पंचवीस झाडं वाचल्याने पुरं रोह्यानं खाल्ले आहे. या शेतामध्ये आता आम्ही मागच्या वर्षी बी सर्वे करायला लागला तर आम्हाला श पिकाचा मोबदला योग्य भेटत नाही. त्यासाठी मी प्रशासनाला विनंती करत आहो की आम्हाला योग्य निर्णय द्यावा आणि आमच्या नुकसान भरपाई व्हावी. इथे रोही डुकरं येतात आणि शेतकऱ्याचा पूर्ण नुकसान करून जातात. आम्ही रात्रभर या शेतामध्ये जागली करतो. कधी डोळा लागून गेला तर ते हल्ला करून चालले जातात आणि आमच्या शेतकऱ्याचं भयंकरच नुकसान होऊन राहिलं आहे. आमचा शेतकऱ्याला मोबदला काही भेटत नाही. शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या शेताचं जे नुकसान होते याची आम्ही कशी काय भरपाई जे आर आम्हाला समजू देत नाही. याच्यासाठी आम्ही काय करावं, आमचं जीवन कसं जगावं हे आम्हाला मोठा भारी प्रश्न पडला आहे.
नेमकं कुठले कुठले जनावर या शेता शेता- शेतामध्ये येतात?
या शेतामध्ये पुऱ्या जंगलातले जनावरं पुऱ्या शेतात घुमतात. अस्वल आहे, डुक्कर आहे, रानडुक्कर आहे, रोही आहे, सांबर आहे. हे सगळे जनावरं आम्ही शेतामध्ये असल्यावरही सुद्धा ते कधी खाऊन जातात हे सध्या कळत नाही. याच्यामुळे आमचं भयंकरच नुकसान होणार. हर पिकाचं नुकसान आहे. तूरपासून, पराठीपासून, ज्वारीपासून तर संत्र्याचे तर अजिबातच साल काढून खतम करून टाकले आहे. अगर आम्ही या शेतामध्ये जनावरं रातच्यानं आल्यावर जे अस्वल आहे, डुकर आहे, हे जनावरं माणसावर हल्लासुद्धा करतात. त्याच्या भी त्यांचीसुद्धा आम्हाला भीती वाटते, वाघाची भीती वाटते. अर्ध्या रातच्यानं शेतामध्ये कोणी राहत नाही, कधी एकटाच शेतकरी राहते. हल्ला करून गेल्यावर त्यानं काय करावं असा मोठा भारी प्रश्न आमच्या पाठीशीनच आहे.
या संदर्भात माननीय वन विभागाचे अधिकारी तुम्हाला मदत करत नाही का?
नाही सर, आम्हाला कळूच देत नाही. वन विभागाचे अधिकारी येतात आणि ते त्याच्या काय नीतिनियमानं काय आहे ते सर्वे करतात, पण आम आम्हाला शेतकऱ्याला मोबदला बरोबर भेटत नाही. कारण की मी गतवर्षी बी माझी तूर पराठी भुईमुंग खाल्ला होता. मी शासनाला अर्ज केला आहे, त्याच्यात चार पाच हजार रुपये अनुदान देऊन देतात आणि नंतर काही कारवाई होत नाही. आम्हाला जी आर समजत नाही, किती भेटले काय भेटले हे सुद्धा आम्हाला कळू देत नाही.
नेमकं या संदर्भात तुम्ही प्रशासनाला तक्रार नाही केली का?
मी फॉरेस्ट प्रशासनाला तक्रार केली आहे. माझा पंचनामा व्हायचा आहे सध्याच.
आपण पाहू शकता प्रशासनाचे अधिकारी सुद्धा इथे या शेताला भेट द्यायची आहे.
सर, माझ्या झाडाची साल पूर्ण खाऊन टाकलेली आहे. या झाडाला पुन्हा साल येणार नाही. हे झालं आहे पंचर झाड. याला आता काही केल्यानं, कोणताही उपाय केल्याने हे झाड जगू शकत नाही. ह्या झाडाचे जे नुकसान झालेलं आहे, असे अनेक झाडं माझ्या शेतात आहे. अ, शासनाने यावं, माझ्या शा झाडाची चौकशी करून मला योग्य निर्णय द्यावा आणि माझे हे झाड जगू शकत नाही. याला किती उपाय केले तरी हे मेल्या समानच आहे. याच्यावर आमचं जीवन आहे. आम्ही पोट कसं भरावं, आम्हाला मोठा विचार पडलेला आहे.
आपल्यासोबत मौजा येथील एकलविहार येथील शेतकरी आहेत. नेमकं तुमचं काय नुकसान झालं सर?
मी शेषराव गणपतराव घोरमाडे. सर्वप्रथम चुडामणी न्यूजवाल्यांचं या ठिकाणी मी स्वागत करेन, अभिनंदन करेन. प्रश्न असा आहे की या ठिकाणी या शेतकऱ्यांचे जे संत्र्याची झाडं खाल्ली, ती संत्र्याची झाडी प्रत्यक्ष तुमच्या आता याच्यावर चॅनलवर दिसतीलच. त्यांची साल खाल्ल्यानंतर त्या झाडाला परत साल येत नाही आणि त्या झाडाची फांदी सुकल्या जाते आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतो. झाड तयार करण्यासाठी त्याला जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष लागते आणि झाड तयार केल्यानंतर त्याचं असं नुकसान झाल्या जंगली जनावरापासून तर शेतकऱ्यांचं फार अतोनात नुकसान होतो. शेतकरी हवालदिल होतो, शेतकरी आत्महत्या हा मार्ग स्वीकारतो. आणि म्हणून या ठिकाणी शासनाला माझी एवढी विनंती राहील की या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई शासनानं द्यावी योग्य ते शासन निर्णयानुसार आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी जो काही मोबदला आहे तो देऊन त्यांना थोडंसं हातभार लावावा अशी मी शासनाला विनंती करतो. एवढंच नव्हे तर या ठिकाणी या जंगलामधील जे प्राणी आहेत ते रोही आहेत, डुकरं आहेत. डुकरंसुद्धा या शेतामध्ये येऊन सुद्धा खूप मोठं नुकसान करतात. मका खातात, सोयाबीन खातात, कपाशीचे झाडं पाडतात आणि याच्यामुळेही खूप मोठं नुकसान होतं. ह्या जंगली जनावरांचं काय करावं ह्या आम्हा कास्तकारांना कळत नाही. शासनाने या ठिकाणी आम्हाला तार कंपाऊंडसाठी निधी द्यावा, आम्हाला तार कंपाऊंड उभे करून द्यावेत. जवळजवळ सहा फूट तार कंपाऊंड उभे करून दिले तर या ठिकाणी रोह्यांचा त्रास होणार नाही, बंदोबस्त होईल आणि शेतकरी या ठिकाणी सुखावले जाईल.
आपल्यासोबत अ, एकलविहार येथील दिलीप वसंतरावजी ढोरे सर आहे. काय सांग, तुमचं काय नुकसान झालं सर?
अ, साहेब, अ, माझं नुकसान म्हणजे आता या ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं यांच्यासारखं माझ्याही शेतामध्ये रोहे ह्या प्राण्याने खूप नुकसान केलेलं आहे. साली अशाच खाल्लेल्या आहे आणि मागच्या वर्षी खाल्ले, पण अ, शासनाला आम्ही वारंवार विनंती केली, वन विभागाला विनंती केली, त्यांनी तात्पुरती मदत केली. मी शासनाला हेच म्हणू शकतो की तात्पुरती मदत केल्यानं जमणार नाही, याच्यावर काहीतरी शासनानं ठोस उपाय करायला पाहिजे. जंगली जनावराचा एवढा उ- अ, हौदास वाढलेला आहे की आता डुकरांचा सुद्धा हौदस वाढलेला आहे. श शेतकऱ्यांच्या अ, शेतामध्ये भुईमुंग आहे, पराठी आहे, मका आहे, तर हे अ, डुकरंसुद्धा हे हौदस घालून अ, पीक नष्ट करतात. आणि हे डुकराची एक अ, हे अ, याची जात आहे आपल्या अं, सांबार सांबर म्हणून एक जात आहे की ते ह्या साली खूप खात आहे. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने याच्यावर ठोप ठोस उपाययोजना करावी आणि शेतकऱ्यांना एक तार कंपाऊंड जर केलं तर प्राणी ह्या शेतामध्ये येणार नाही आणि वारंवार शेतकऱ्यांना त्रास होणार नाही आणि शासनालासुद्धा वारंवार मदत द्यावी लागणार नाही. म्हणून असं ठोस उपाय आपण शासनाने करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
आपल्यासोबत अ, काही ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक शेतकरी आहेत. ढोके काकाजी आहे, काय तुमचं काय नुकसान झालं?
माझं ते एका एकरात म्हणजे शंभर झाडं, शंभरा झाडामधून ते चा पन्नास झाडं रोह्यानं खाल्लेले आहे.
आपल्यासोबत वयोवृद्ध शेतकरी शंकरराव धो ढोके काकाजी आहे. नेमकं काकाजी काय सांगू शकाल तुम्ही?
आमच्या माझ्याकडे शेती आहे आणि संपूर्ण गावाल्याकडे शेती आहे, परंतु आम्ही ज्या दिवसपासून शेती पेरतो त्या दिवसपासून आम्हाला रात्र दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत राखण करावं लागते. आणि एवढंही करून जर जरासा डोळा लागला की रोह्याचा हल्ला होऊन पूर्ण शेती खाऊन टाकते. आम्ही फॉरेस्टकडे अर्ज केल्यानंतर आम्हाला बर नुकसान भरपाई योग्य ते मिळत नाही आणि आम्हाला शेतकऱ्याला काय जी आर आहे हा काय आम्हाला माहीत नसल्यामुळं आम्ही गुपचूप राहू शकतो.
आपण पाहू शकता या भागातील शेतकरी आहेत. एक जे वयोवृद्ध शेतकरी आहे, वयोवर्ष त्यांचं पंच्याऐंशी आहे, परंतु ते सुद्धा शे आजही शेत शेती करत आहेत आणि त्यांचं प्र हेच म्हणणं आहे की आम्हाला आमच्या जे जंगली जनावरांमुळे जे की आमच्या शेतीत नुकसान होते त्या नुकसानाची नुकसान भरपाई योग्य मिळाले पाहिजे. शासनाच्या नियमानुसार, शासनाच्या निकषानुसार आम्हाला योग्य भरपाई मिळ मिळावी मिळावी याकरता शासन दरबारी ते प्रयत्नसुद्धा करत आहे आणि शासनाच्या नियमानुसार ते तक्रारीसुद्धा दाखल करत आहे, पण त्या तक्रार दखल प्रशासन घेते काय सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.